शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी, शेतमालास हमीभाव देण्यात यावा यासाठी प्रहार संघटनेचे नेते आणि माजी मंत्री बच्चू कडू यांनी कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या नाशिकच्या घरासमोर टेंभा आंदोलन केलं. महात्मा फुले यांच्या जयंतीदिनी फुले पगडी परिधान करून बच्चू कडू आणि कार्यकर्त्यांनी रात्री हा मोर्चा काढला होता. माणिकराव कोकाटे नाशिकला नसल्यानं बच्चू कडू आणि कार्यकर्त्यांनी सिन्नरकडे आपला मोर्चा वळवला. तेव्हा वाटेतच पोलिसांनी बच्चू कडू यांना अडविले. सतरा तारखेपर्यंत कर्जमाफी संदर्भात निर्णय न झाल्यास मंत्र्यांच्या गाड्या अडवून हवा सोडणार असा इशारा त्यांनी दिलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे कर्जमाफीबद्दल मौन बाळगत आहेत. सातबारा कोरा करणार असं ते स्टाईलमध्ये सांगत होते, पण आता काहीच बोलत नाही. गळ्यात आसूड असून त्याची वेळ येऊ देऊ नका असेही बच्चू कडू यांनी ठणकावून सांगितलंय.
सांगा आणि तुमच्या ज्या भावना आहेत त्या भावना मी मंत्रिमंडळापर्यंत
फोन बूम मागे घे थोडस. जाऊ दे रे, काही नाही.
माझी जबाबदारी.
तर जवळ असते तर आम्ही तिकडे येतो मग, नाही तर सगळे काय हरकत आहे?
ओ भाई, ओ ओ मशालवाले, तुमचा मोबाईल काढा.
जाऊ ना आपण.
सिन्नर चला, सिन्नर. खाली लाव ना.
बोल ना.
आम्ही तिकडे येतो.
तुमचा मोबाईल बाजूला काढा.
मधात आम्ही पोलिसांचं सगळं लोकेशन घेतो. आम्ही पाच अं, पन्नास साठच जण येतो, बाकी इथं थांबतो. ठीक आहे.
नाही, तुम्ही आले तर वेल अँड गुड, पण तुम्ही येण्याची आवश्यकता नाही.
ठीक. काय हर काही हरकत नाही.
तुमच्या तुमचा प्रश्न
तुमच्यासाठी दोन पावलं
नाही, ढकलू नको.
तुमचा प्रश्न मी तुमचा
तुमच्याकडे येऊ आम्ही, काही हरकत
ढकलू नको, ढकलू नको.
प्रश्न आणि माझा प्रश्न वेगळा नाही.
हे बूम लाव ना किरण.
मी त्याचा मार्ग काढतो. माझा पक्का शब्द आहे तुम्हाला.
प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.